नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल हेरिस्टिक याविषयी जाणून घेतलं. निर्णय घेताना आपल्याकडे जर अपुरी माहिती आणि अपुरा वेळ असेल तर योग्य निर्णय कसे घ्यावेत याविषयी आपण चर्चा केली. लेस is more म्हणजे जर तुमच्याकडे मल्टिपल ऑप्शन किंवा मल्टिपल चॉईसेस असतील तर आपण निर्णय घेण्यात असमर्थ ठरत असतो. तर ज्यावेळेला आपल्याकडे ऑप्शन आणि चॉईसेस जर कमी असतील तर आपण योग्य प्रकारे निर्णय घेत असतो. आज आपण स्केअरसिटी, टंचाई किंवा कमतरता याविषयी जाणून घेणार आहोत. आपण जेवढे जास्त गरीब तेवढे आपल्याला चांगल्या गोष्टी परवडत नसतात. आपण जेवढे जास्त व्यग्र तेवढा आपल्याकडे वेळ कमी असतो आणि आपण तो एन्जॉय करू शकत नाही आपल्या कुटुंबाबरोबर किंवा एखादा टी व्ही पाहण्यामध्ये किंवा एखाद्या छंदामध्ये व्यस्त करू शकत नाही. कारण कमी असणे ही अप्रिय गोष्ट असते. मग ती तुमच्या आरोग्य असो, सुरक्षा असो, तुमचे सामाजिक व्यवस्था असो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये असंतोष आणि संघर्ष निर्माण होत असतो. कमी या गोष्टी असल्यामुळे माणसाच्या मानसिकतेवरती त्याचा फार परिणाम होत असतो. जर गरीब हा गरीब का राहतो, एकटा हा एकटा का राहतो, त्याची कारणे त्यांच्या मानसिकतेतच असतात. कारण तसा विचार करायला गेलं तर गरिबी ही तुमची बौद्धिक क्षमता कमी करत नसते, तर गरिबीचा अनुभव हा तुमच्या बौद्धिक क्षमता कमी करत असतो. तुमची अंतर्दृष्टी, पुढचा विचार करण्याची तुमची क्षमता, तुमच्या स्वतःवरचं नियंत्रण हे गरिबीमुळे कमी होत असतं. त्यामुळे तुम्हाला ह्याला Bandwidth tax म्हणतात किंवा तुम्ही त्याला तुमच्या बौद्धिक क्षमता म्हणू शकता. तर त्याच्यामुळे तुम्हाला निर्णय घेण्यासाठी जी परिस्थिती तुमच्याकडे नसते त्याच्यामुळे तुम्ही निर्णय घेण्यात कम कमी पडत असता. त्यामुळे कमतरता ही माणसाच्या जीवनावरती फार परिणाम करत असते. त्याचं अजून एक उदाहरण घ्यायचं झालं तर आपण एक ऊस उत्पादक शेतकरी यांचं उदाहरण घेऊया. त्यांचा ज्यावेळेला ऊसाची बिलं येतात किंवा ऊसाचे त्यांचे हप्ते येतात तर त्यावेळेला ती शेतकरी ते पैशाचं व्यवस्थापन करतात आणि ज्यावेळेला ते पैसे संपून जातात त्यावेळेला त्यांचे मनस्थिती जी असते आणि त्यांना ते ऊसाचं परत रोपण करण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसं भांडवल उपलब्ध नसतं. हे एक प्रकारचं हंगामी श्रीमंत आणि हंगामी गरीब अशा प्रकारचं त्यांचा संघर्ष त्या ऊस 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 उत्पादक शेतकऱ्यांचा आपल्याला बघायला मिळतो. कारण त्यांना पैशाचं व्यवस्थापन करता येत नाही आणि टंचाईमुळे त्यांच्या मानसिकतेत त्यांना निर्णय घेण्यासाठी, पुढचा विचार करण्यासाठी किंवा या योग्य प्रकारे त्याचा वापर करण्यासाठी ते असमर्थ ठरत असतात. समजा जर ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जर म्युच्युअल फंडमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली त्यांच्या बिलाची आणि सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनद्वारे जर त्यांनी दर महिन्याला त्यांचे पैसे जेवढे गरजेचे त्यांच्या खर्चासाठी लागणार आहे तसे जर त्यांनी काढले तर ते त्यांचे पूर्ण वर्ष आणि त्यांना लागणारं जे पुढचे उत्पन्न काढण्यासाठी जे भांडवल आहे ते त्यांना पुरेसं ठरू शकतं. त्यामुळे कमतरत्याविषयी विचार करताना तुम्हाला तुमच्या मा